Karjat Khalapur मतदारसंघाचे 3 टर्म आमदार राहिलेले सुरेश लाड राष्ट्रवादी सोडून BJPमध्ये गेल्यानं त्यांच्या ह्या मोठ्या राजकीय निर्णयावर काही जण हसले तर काहींनी टाळ्या वाजवल्या. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना कर्जतमधलं सर्वात मोठं कार्यालय आणि कार्यकर्त्यांसाठी विचारमंथन करण्याचं केंद्र म्हणजेच राष्ट्रवादी भवन सुरेश लाड यांनी उभारलं होतं. ह्या भव्य अशा राष्ट्रवादी भवनामध्ये सुरेश लाड यांनी अनेकदा छोटे मोठे कार्यक्रम आणि उपक्रम घेत कार्यकर्त्यांशी आणि लोकांशी संवाद साधला. अनेक छोटेखानी उपक्रमांमधून सुरेश लाड यांनी नकळतपणे त्यांचे राजकीय विचार मांडून राष्ट्रवादी काँग्रेसची पक्ष संघटना वाढवली. मात्र आता सुरेश लाड यांनी राष्ट्रवादीला टाळं ठोकून भाजपामध्ये प्रवेश केल्यानं राष्ट्रवादी भवनाचं भाजपा भवन असं नामकरण होण्याची चिन्ह आहेत. एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसची घुमणारी विचारधारा, तत्व आणि राजकीय चर्चा ह्या राष्ट्रवादी भवनामधून कायमच्या नाहीशा होणार आहेत. कर्जतमध्ये भाजपा नेत्यांची सुद्धा कार्यालयं आहेत, परंतु सुरेश लाड यांच्या भवनाची भव्यता ही औरच आहे. राष्ट्रवादी भवनाबाहेरील राष्ट्रवादीचे बॅनर आणि नेत्यांचे फोटो आता उतरले आहेत. आता त्यावर नवीन पक्ष, नवीन चेहरे आणि नव्या राजकीय प्रवासाचं भवन हे उभं राहणार असल्याची उत्सुकता जनतेला आणि कार्यकर्त्यांना लागून राहिली आहे. नवीन पक्ष, नवीन विचारधारा आणि नवीन राजकीय प्रवास करत सुरेश लाड हे वाटचाल करणार आहेत. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.